Hi friends, welcome to Good Wills. तर आज आपण बघणार आहे आजच्या Current Affairs, ज्याच्यामधील पहिला प्रश्न आहे, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना संबंधित खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? ज्या अंतर्गत पारंपरिक कारागीर आणि शिल्पकारांना तारण न घेता कमी व्याजदरावर कर्ज सहाय्य प्रदान केले जाईल. या योजनेअंतर्गत लघु उद्योजकांना अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत उद्योजकांना यंत्रसामुग्री देण्यात येणार आहे आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यात येणार आहे. तर याचा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक की पारंपरिक कारागीर आणि शिल्पकारांना तारण न घेता कमी व्याजदरावर कर्ज सहाय्य प्रदान केले जाईल. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, या वर्षीचा ग्रॅमी पुरस्कार कोणत्या अल्बमला मिळाला आहे? This moment, those moment, that moment, they moment. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, this moment. तिसरा प्रश्न आहे, या वर्षीचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे कितवं आहे? सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, एक्क्याण्णव. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सत्त्याण्णव. भारताची पेमेंट प्रणाली लॉन्च करणारा जगातील पहिला देश कोणता? युपीआय म्हणून जी पेमेंट प्रणाली आहे ते लॉन्च करणारा जगातील पहिला देश कोणता? रशिया, फ्रान्स, अमेरिका, रूस. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फ्रान्स. शंभरावे अखिल भारतीय नाट्य संमेलन कोणत्या शहरात होणार आहे? पुणे, मुंबई, गोवा, नागपूर. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पुणे. नुकतेच साधू मेहर यांचे निधन झाले, ते कोणत्या क्षेत्राशी निगडीत होते? चित्रपट, खेळ, राजकारण, वरीलपैकी कोणतेच नाही. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चित्रपट. पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे? माटुंगा, पुणे, नाशिक, नागपूर. त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, माटुंगा. कसोटीत भारतासाठी द्विशतक झळकावणारा तिसरा सर्वात तरुण फलंदाज कोण आहे? यशस्वी जयस्वाल, विनोद कांबळे, सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, यशस्वी जयस्वाल. भारतातील पहिली सोलार सिटी कोणती आहे? रांची, कोलकाता, मुंबई, जयपूर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रांची. दहावा प्रश्न आहे, केंद्र केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग कितव्यांदा लोकसभेत अर्थसंकल्प जाहीर केला आहे? दुसऱ्यांदा, सहाव्यांदा, चौथ्यांदा, तिसऱ्यांदा. तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सहाव्यांदा. अशा प्रकारे आपण आपल्या आजच्या Current Affairs बघितलेले आहे. त्या Current Affairs ची पीडीएफ तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवरती मिळून जाईल. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you.